श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे माझं चॅनेल neeta easy silaiमध्ये. तर काल मी शॉप 5 वाजताच बंद केलं होतं, कारण शॉपमधली लाईट दुपारी 2 वाजता गेली होती, ती 5 वाजेपर्यंत आली नाही. त्यामुळे मशीन देखील बंद होतं आणि कटिंग करायचं म्हटलं तर भयानक गरम होत होतं. त्यामुळे मी घरी आले, कारण घरी आमच्या लाईट होती. पण घरी गेल्यानंतरसुद्धा अर्धा तासाने घरची देखील लाईट गेली. त्यामुळे मी बाहेर आमच्या व्हरांड्यामध्ये एक लोखंडी खॉट ठेवलेला आहे आणि त्याच्यावरती मी चटई अंथरून कटिंग करण्यासाठी बसले होते. पण भयानक वारा सुटला होता, त्यामुळे ब्लाऊज पीस अजिबात राहत नव्हतं. त्यामुळे मी पुन्हा आत जाऊन बसले आणि आत जाऊन कटिंग केलं, कारण मी भरपूर कटिंग नेलं होतं. ड्रेस आणि ब्लाऊज बऱ्याच ऑर्डरी द्यायच्या होत्या, त्यामुळे एक 2-4 तास जरी आपलं वाया गेले तर बरंच काम पेंडिंग पडतं. त्यामुळे मी घरी घेऊन गेले होते. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सिम्पल ब्लाऊज म्हणजे 4 टक्स ब्लाऊज, साधा ब्लाऊजचं कटिंग पाहणार आहोत. व्हिडिओ पूर्ण पहा, अजिबात स्किप करू नका. तसेच जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आता आपण कटिंग पाहूया. ब्लाऊजची मापे घेत कटिंग देखील करणार आहोत. मी मापे आधी घेतलेली नाहीत, तर तुम्हाला दाखवणार आहे मापे कशी घ्यायची. तर मापे घेत घेतच आपण ब्लाऊजचं कटिंग करूया. हे आहे मापाचं ब्लाऊज. तर ह्याची पहा उंची किती आहे. तर ब्लाऊजची उंची ही 14.5 इंच आहे. तर आता आपण छातीचे देखील माप पाहूया, म्हणजे आपल्याला उंचीची आणि छातीच्या मापाची दोन्हीचं माप मिळून घडी टाकायची आहे. साधं ब्लाऊज कटिंग करण्याची खूप छान आणि सोपी पद्धत आहे, तुम्हाला देखील 100% आवडेल अशी सोपी पद्धत आहे. ब्लाऊजची छाती ही 36 इंच आहे, तर 36 आणि 14.5 हे आपल्याला मिळालेलं आहे. उंची 14.5 आणि ब्लाऊजची छाती 36. तर आता हे ब्लाऊज पीस मी पूर्ण उघडून घेतलेलं आहे आणि हे पहा, हे आपले काट आहेत. ब्लाऊजची छाती 36 म्हणजे 36चा चौथा भाग हा 9 होतो. तर 9मध्ये 2 इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे, म्हणजे 11 इंच होणार. मार्जिनसाठी 1.5 घेतो, तिथं साध्या ब्लाऊजमध्ये आपल्याला 2 इंच घ्यायचं आहे. तर ही 11 इंचाची आपल्याला अशी घडी टाकायची आहे. तर 11 इंच आपण मोजून घ्यायचं आहे. हे पहा, तर 11 इंच इथं आलेलं आहे. तर ही अशी 11 इंचाची आपण घडी टाकून घेणार आहोत. घडी आपण टाकलेली आहे, तर पाहूया 11 इंच आपला आहे का. तर हे पाहू शकता तुम्ही, बरोबर 11 इंचाची आपली घडी आहे. तर आता आपण इथं कट करून घेऊया. तर ह्या भागावरती आपण बाहीचं कटिंग करणार आहोत. तर हा भाग आपण बाजूला ठेवूया. तर हा आता आपल्याला 11 इंचाचा हा भाग मिळालेला आहे. तर उंची ब्लाऊजची किती 14.5 इंच आहे. तर ह्या साईडून आपल्याला उंची घ्यायची आहे. तर 14.5 आणि मार्जिनसाठी 1 इंच मिसळून आपण 15.5 इंचावर पॉईंट देणार आहोत. तर इथे आलं आपलं हे 15.5 इंच. तर ही लाईन पूर्ण आखून घ्यायची आणि इथे असा टेप ठेवून घ्यायचा, किंवा तुम्ही पट्टी तुमच्याकडे असेल तर पट्टी ठेवून घ्यायची, कारण मी पट्टी शॉपवरच विसरून आलेली आहे, त्यामुळे मी पट्टी आता घरी आणलेली नाही, त्यामुळे मी टेप ठेवलेला आहे. तुम्ही पट्टी ठेवू शकता. आणि अशा पद्धतीने आपण बरोबर घडी टाकून घ्यायची आहे. हा वरचा भाग किती येईल तितका येईल, पण हे खालचा भाग आपल्याला 15.5 इंच यायला हवा, म्हणजे उंची प्लस 1 इंच. तर मी पाहून घेते 14.5 इंच आहे का, तर हा 15.5 इंच आपला बरोबर आलेला आहे. पुढचा भाग आता किती आहे ते पाहून घेऊया, कारण आपल्याला पुढचा भाग हा मागच्या भागापेक्षा अर्धा इंच जास्त हवा आहे. म्हणजे पुढचा भाग जर आपला 15.5 इंच असेल, 1 इंच वाढवला असेल तर पुढच्या भागामध्ये आपल्याला 1.5 इंच वाढवायचा आहे. म्हणजे 14.5 इंचामध्ये 1.5 इंच वाढवलं तर 16 इंच इतकं होणार आहे. म्हणजे मागच्या भागापेक्षा अर्धा इंच आपल्याला ह्यामध्ये इथं हा भाग एक्स्ट्रा घ्यायचा आहे. जर उंचीमध्ये वाढवायचा असेल तर मागच्या भागामध्ये 1 इंच आणि पुढच्या भागामध्ये 1.5 इंच हे तुम्ही लक्षात ठेवू शकता. तर हा किती आलेला आहे आपण पाहून घेऊया. तर हा बरोबर आपला 16 इंच आलेला आहे, तितकाच आपल्याला पाहिजे होता, अर्धा इंच जास्त. आपण पाहूया पाठीमागील गळा किती आहे, कारण गळ्यानुसार आपण शोल्डर आणि मुंडा घेत असतो. गळा पाहण्याची आवश्यकता आत्ताच नाही शोल्डर आणि मुंड्यासाठी, कारण पुढील गळा हा असून असून किती 5, 6, 7च्या खाली काही असू शकत नाही, त्यामुळे फक्त आपण पाठीमागील गळ्याचं मेजरमेंट पाहणार आहोत. तर पाठीमागील गळा हा आपला 5.5 आहे. पाठीमागील गळा जर 5.5 इंच असेल तर हे आहे आपलं तयार शोल्डर. तर तयार शोल्डर किती आहे, तर तयार शोल्डर आपलं 2.5 इंच आहे, त्यामध्ये मार्जिनचा अर्धा म्हणजे 3 इंच झालं आणि गळा रुंदी आपण 2.5 इंच घेणार आहोत. तर 2.5 आणि 3 इंच म्हणजे 5.5 इंच आपलं शोल्डरचं माप झालेलं आहे. तुम्ही ह्या पद्धतीने देखील घेऊ शकता. तर हे पहा, हे गळ्याकडचा भाग आहे आणि हा आहे आपला शोल्डर. तर जितका आपल्याला शोल्डर घ्यायचा आहे तेवढा भाग आपल्याला टेपचा ह्या साईडला सोडायचा आहे. तर आता आपल्याला 2.5 इंच घ्यायचा आहे, तर 2.5 इंच इकडं सोडलेलं आहे. तर हे पहा, तर इथं आलेलं आहे हे, तर बरोबर शोल्डर जर आलेलं आहे हे 5 इंच आणि मार्जिनसाठी अर्धा म्हणजे एकूण 5.5 इंच आपण शोल्डर घेणार आहोत. तर 5.5 इंच शोल्डर घेतलं आणि 2.5 इंच आपण गळा रुंदी घेणार आहोत.
आणि जेव्हा आपण गोट मारतो तिथे देखील आपलं पाव इंच जातं, म्हणून आपण पाव इंच एक्स्ट्रा घेणार आहोत, म्हणजे एकूण शोल्डर आपण 5.75 इंच घेणार आहोत.
तर मुंडा देखील आपण 5.75 इंचच घेणार आहोत, कारण पाठीमागील गळा आपला खूप छोटा आहे.
तर इथे देखील 5.75 इंच आहे का ते पाहून घ्यायचं आहे आणि ही मुंड्याची लाईन आपण आखून घेणार आहोत.
तर आता आपण छातीचे माप पाहिलेलं आहे. तर छाती आपल्या ब्लाऊजची 36 इंच आहे. तर 36चा चौथा भाग हा 9 इंच होतो. तर 9 इंचावर एक पॉईंट दिला आणि मार्जिनसाठी 2 इंच. आणि ही लाईन देखील आपण छातीची आखून घेऊया. तर आता आपल्याला पाहायचं आहे कंबर. तर कमरेचं माप कसं घ्यायचं आहे पहा. तर हे ब्लाऊज उलटा ब्लाऊज आहे पूर्ण. तर ही बटनपट्टी आहे. तर बटनपट्टी सोडायची आहे आणि टेप असा ठेवायचा आहे आणि पूर्ण असा कमरेच्या भोवत्याने आपल्याला टेप फिरवायचा आहे. म्हणजे किती मार्क. आणि हे पहा, तर किती आलेला आहे, तर 29.5 इंच आलेला आहे. कमरेचा चौथा भाग हा 7.5ला एक दोरी कमी इतका होतो. 7.5 इंचच घेणार आहे मी. तर पाठीमागील डाचासाठी 1 इंच आणि मार्जिनसाठी 2 इंच. तर ही मार्जिनची लाईन आणि ही फिटिंगची लाईन आपण आखून घेऊया. तर पुढील गळा देखील आपण पाहून घेऊया किती आहे. तर पुढील गळा आपला 5.25 इंच आहे. तर मार्जिनचा अर्धा इंच म्हणजे एकूण 5.75 इंचावर आपण पॉईंट देणार आहोत. इथे देखील 2.5 इंचच आपण घ्यायचं आहे आणि ह्या गळ्याचा आकार असा काढून घ्यायचा आहे. या कोपऱ्यामध्ये असा तिरका टेप ठेवायचा आहे आणि 1.5 इंचावर एक पॉईंट द्यायचा आणि टेप थोडासा खाली ओढून आणखीन एक इंचावर एक पॉईंट द्यायचा आणि हे मुंड्याचे आकार असे आपण काढून घ्यायचे आहेत. तर हे मुंड्याचे आकार आता काढून झालेले आहेत. तर आता आपण क्रॉसपट्टीचं माप पाहूया. तर आमच्या इकडे सर्रास साध्या ब्लाऊजला क्रॉसपट्टी ही असतेच, बिना क्रॉसपट्टीचं एकही ब्लाऊज कोणी शिवून घेत नाही. तर हे पहा, क्रॉसपट्टीचं माप आपल्याला असं पाहायचं आहे. तर क्रॉसपट्टी ही 2.75 इंचाची आहे. तर ह्या साईडला मी 3 इंच घेणार आहे. तर जितकी क्रॉसपट्टी आहे तितकीच घ्यायची आहे आणि ह्या साईडला अर्धा इंच कमी म्हणजे 2.25 इंच घेणार आहे. तर ही तिरकी लाईन अशी आखून घ्यायची आहे. ही तिरकी लाईन आखून घेतली. आता आपल्याला हे डाचाचं मार्किंग करायचं आहे. तर पहा, इथून इथं जितकं अंतर येणार आहे ह्याचा आपल्याला सेंटर काढून घ्यायचं आहे. तर हा सेंटर काढला तर हा मिळाला आपल्याला सेंटर. तर ब्लाऊजची छाती आपल्या किती आहे, तर ब्लाऊजची छाती आहे 36 इंच. तर आपल्याला 3.6 इंच घ्यायचं आहे. फक्त ह्या दोन्हीच्या मध्ये एक पॉईंट दिला म्हणजे विषय संपला. तर इथे आपण 3.6 इंचावर असा पॉईंट देणार आहोत, बाकी आपल्याला काही करायचं नाही. आणि वरून पहा,
तर ब्लाऊजचा चौथा भाग 9 आहे, त्यामध्ये 1 इंच मार्जिनचा मिसळून 10 इंचावर आपला पॉईंट येणार आहे.
तर इथे आपला सेंटरचा पॉईंट येणार आहे. तर इथून हा 2.5 इंचाचा डाच घेतला
आणि इथून वरती देखील 2.5 इंचच घ्यायचं आहे.
तर हे देखील 2.5 इंचाचा पॉईंट घेतला आणि इथून 2 इंचावर एक असा आपल्याला तिरका पॉईंट द्यायचा.
तर हा 2 इंचावर एक पॉईंट दिला आणि ह्या पॉईंटपासून 2 इंचावर आणखीन एक तिरका पॉईंट गेला. तर हा इथं आला, तर हा असा आपला तिरका घ्यायचा आहे आणि हा असा खालच्या साईडला घ्यायचा आहे. तर हे आपल्याला मिळाले सर्व पॉईंट आणि हा आहे आपला सेंटरचा पॉईंट. तर हे आपल्याला टक्स मारून झालेला आहे. आता आपण कटिंग पाहूया. तर कटिंग कसं करायचं पहा. तर आपल्याला पहिला हा भाग असा उचलून घ्यायचा आहे, हे पाहू शकताय तुम्ही, आणि फक्त हे वरचाच भाग आपल्याला कट करायचा आहे. तर वरच्या भागाची पहिला आपल्याला ही क्रॉसपट्टी कट करून घ्यायची. तर हा पाठीचा भाग आपला तसाच आहे, फक्त आपण वरच्या भागाचं क्रॉसपट्टी कट केलेली आहे. तर आता आपला पाठीमागील गळा देखील 5.5च आहे आणि पुढील देखील 5.5च आहे, म्हणून मी असंच कटिंग करणार आहे सेमच. आणि इथे पहा हे शोल्डर आहे, इथे कात्रीने नॉच मारून घ्यायचा आहे आणि इथे फक्त आपल्याला हा वरचा भाग हा कटिंग करून घ्यायचा आहे आणि ह्या साईडला देखील कात्रीने असा नॉच मारून घ्यायचा. आता पहा इथे देखील कात्रीने एक नॉच मारून घ्यायचा, जिथे जिथे आपले डाच आहे तिथे. पहा ते देखील. आता इथे आपल्याला नॉच मारायचा नाही, तर पहिला काय करायचं आहे, हा भाग असा उघडून घ्यायचा आहे आणि तो झाला आपला पाठीचा आणि हा आहे आपला पुढचा भाग. फक्त आपल्याला पुढच्या भागासाठी हे कटिंग करायचं आहे. हा मुंडा आपल्याला पुढच्या भागासाठी घ्यायचा आहे. तर आता आपल्याला इथे नॉच मारून घ्यायचा आहे. तर हे झालेलं आहे आपल्या फ्रंट आणि बॅक साईडचं कटिंग. तर आता आपल्याला स्लीव्हजचं कटिंग करायचं आहे. तर हा जो आपला शिल्लक राहिलेला ब्लाऊज पीस होता तो मी घेतलेला आहे. तर तो पहिला डबल फोल्ड करून घेऊया, त्यानंतर आपल्याला चौबल फोल्ड करायचं आहे. तर आता आपण बाहीचं माप पाहूया. ही आहे आपल्या ब्लाऊजची बाही. तर हे शोल्डरची जी टीप आहे, जर शोल्डरला जोडलेली जी शिलाई टीप आहे, इथून आपल्याला असं माप घ्यायचं आहे. तर हे आलेलं आहे आपलं 8.75 इंच. तर ह्या साईडची देखील पाहून घेऊया. कधी कधी काय असतं, मापाला आलेलं ब्लाऊजमध्ये एक बाही छोटी आणि एक मोठी असते. हे पहा, तर ही देखील 8.75 इंचच आलेलं आहे. तर सोबतच आपण दंडघेर देखील घेऊया. तर दंडघेर आपला आहे 5.5 इंच. तर आता आपण बाहीचं मार्किंग करूया. तर पहिला काय करायचं आहे, जेव्हा आपलं ब्लाऊज बिना अस्तरचं असतं त्यावेळी आपल्याला हात शिलाईच्या पट्टीसाठी 1.5 इंच खालच्या साईडला असं मार्किंग करून घ्यायचं आहे. पहा, ही 1.5 इंचाची पट्टी आपल्याला हात शिलाईसाठी लागणार आहे.
तर ही अशी लाईन आखून घेतली आणि ह्या लाईनीच्या वरती आपल्याला बाहीचं माप घ्यायचं आहे. तर बाही आपली आहे 8.75 इंच आणि मार्जिनसाठी अर्धा म्हणजे एकूण 9.25 इंचावर आपण पॉईंट दिला आणि इथे 2 इंचावर एक असा पॉईंट दिला. आणि इथूनच मी पूर्ण लाईन घेत नाही, तुम्ही हवे असेल तर ही लाईन पूर्ण आखून घेऊ शकता आणि इथून मुंडाखुलीचं माप घेऊ शकता. मी इथूनच घेते. तर पहा, मुंडाखुली आहे आपली 3.5 इंचच आपल्याला मुंडाखुली घ्यायची आहे.
बाही रुंदी आपली 7.5 इंच आहे.
मुंडाखुली तर दोन्ही पॉईंट आलेले आहेत. तर आता आपण अशा पद्धतीने बाहीचा आकार काढून घेऊया आणि दंडघेर आपला 5.5 इंच आहे आणि मार्जिनसाठी 2 इंच. तर आता आपण बाही कट करूया. तर आता इथे बाहीचा पुढील भागाचा आकार काढून घेते. तर आता इथे मी कट करून घेते. तर इथे देखील कात्रीने एक नॉट मारून घ्यायचं आहे. तर इथून पुढे आपल्याला मार्जिनसाठी 1.5 इंच लागतं. हा दंडघेराचा भाग आपला बरोबर आहे, इथे फक्त 1.5 इंच लागणार आहे. तर 1.5 इंच आपण असा तिरका जोड देणार आहोत. तर आता आपण क्रॉस पट्टी पाहूया. तर इथे डबल क्रॉस पट्टी लागणार आहे, पण डबल क्रॉस पट्टी इतका आपल्याकडे कपडा शिल्लक नाही, त्यामुळे आपण काय करणार आहे पहा. तर हा जो भाग आहे हा आपल्याला गोटसाठी लागणार आहे, तर हा बाजूला ठेवूया. आणि हा जो गळ्याचा भाग निघालेला आहे हे पहा, तर हा आपल्याला काजपट्टी आणि बटनपट्टीसाठी लागणार आहे. तर राहिलेला आहे फक्त हा भाग आणि हा भाग. तर हा भाग क्रॉसपट्टीचा निघालेला आहे, पण ही अगदी परफेक्ट 2.75 इंच आहे. तर आपल्याला यामध्ये अर्धा इंच वाढवून हवे आहे, त्यामुळे आपण हा भाग वापरणार नाही. तर इथे आपण क्रॉसपट्टीचं माप घेणार आहोत आणि हा भाग आपण बाहीला वगैरे जोड येणार आहे तिथे 1.5-1.5 इंचाचं जोड असं देऊ शकतो. तर हे असं केल्यानंतर 4 भाग होतात. तर बाहीला दोन्ही बाहीला 4 जोड हे आपण देऊ शकतो. क्रॉसपट्टी आपण 2.75 इंचाची घेतली होती, तर इथे मार्जिनसोबत अर्धा इंच वाढवून 3 इंचाची घ्यायची आहे. जास्त असेल तर तुम्ही जास्त देखील घेऊ शकता. 2.75 इंचाची घेतली होती तर मार्जिनसोबत आपण 3.25 इंचाची घेणार आहोत. कपडा जास्त असेल तर तुम्ही जास्त देखील घेऊ शकता. तर ह्या साईडला मी 2.75 इंच घेतलेला आहे, तर ह्या साईडला अर्धा इंच कमी म्हणजे 2.75 इंच घेणार आहोत. आणि ही तिरकी लाईन अशी आखून घ्यायची आहे.
आणि हे कट करून घ्यायचं आहे. आणि सेम इतकीच क्रॉसपट्टी आपल्याला आणखीन एका जे वेस्टेज आपला ब्लाऊज पीसाचा कपडा असतो, म्हणजे जे दुसऱ्यांच्या ब्लाऊज पीसमधला किंवा अस्तरमधला राहिलेला असतो त्याचा घ्यायचा आहे आणि ती आतल्या साईडला जाणार आणि ही क्रॉसपट्टी ही वरच्या साईडला येणार, कारण त्याचा आपल्याला ह्याला जोड द्यावा लागणार आहे. जोड म्हणण्यापेक्षा आपण 2 क्रॉसपट्ट्याच कट करतो, त्या पद्धतीने एक क्रॉसपट्टी आपल्याला वेगळी कट करायची आहे. तर आता आपल्या ह्या साध्या 4 टक्स म्हणजे साध्या ब्लाऊजचं कटिंग करून झालेलं आहे. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे नक्की मला कमेंट करून सांगा. तसेच तुम्हाला काही शंका असतील तर देखील तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. तर व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. Thank you.